श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेनं तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज नवरात्रीचा सातवा दिवस आहे, म्हणजे आज नवरात्रीमधील सप्तमी तिथी आहे आणि आज देवी कालरात्रीची पूजा केली जाते. तर बघा, आजच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी घराबाहेर इथे असे दोन दिवे लावायचे आहेत. यामुळं आपल्या घरामधील बघा सर्व नकारात्मकता, अलक्ष्मी निघून जाईल, घरात धनधान्य संपत्तीची बरकत होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आहे. हा जो उपाय आहे तर तो आपल्याला फक्त नवरात्रीमधील सप्तमी तिथीलाच करता येत असतो. हा वर्षातून एकदाच करता येणारा उपाय आहे. त्यामुळं प्रत्येकानं आवर्जून आजच्या दिवशी हा उपाय नक्की करा. तर बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. आता बघा, पाणी असलेला ओला नारळ घ्यायचा आहे, ज्या पद्धतीनं तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे तर तसा नारळ घ्यायचा आहे आणि हा नारळ फोडून त्याचे दोन भाग तुम्हाला करून घ्यायचे आहेत. आता दोन भाग करून घेतल्यानंतर बघा, समान वाटीप्रमाणे जे दोन भाग होतील अशा पद्धतीनं तुम्हाला हा नारळ फोडायचा आहे. आणि हा नारळ फोडून घेतल्यानंतरनं बघा, एका वाटीला तुम्हाला त्या नारळाच्या वरती बघा खोबऱ्यावरती तुम्हाला 7 वेळा कुंकू लावायचा आहे आणि एका भागावरती 7 वेळा 7 हळदीची बोटं तुम्हाला ओढून घ्यायची आहेत. त्यानंतरनं बघा, तुम्हाला कापसाची वात घ्यायची आहे, म्हणजे फुलवात आहे ना तर ती घ्यायची आहे. ती तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये बुडवून घ्यायची आहे. आता बघा, इतर तुम्हाला तूप वापरायचं नाही अजिबात, म्हशीचं वगैरे, फक्त गाईचं तूप तुम्हाला यासाठी वापरायचं आहे, तेल देखील वापरायचं नाही. त्यानंतरनं ही वात त्या गाईच्या तुपामध्ये बुडवून घ्यायची आहे आणि या नारळाच्या वाटीमध्ये ठेवायची आहे. अशा पद्धतीच्या तुम्हाला दोन फुलवाती घ्यायच्या आहेत, दोन्ही वाट्यांमध्ये ठेवायचं आहे. दोन्ही वाट्यांमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालून घ्यायचं आहे. आता तूप घालून घेतल्यानंतरनं बघा, या पद्धतीचे हे दोन दिवे तयार झालेले आहेत. तर आता हे दिवे तुम्हाला तुमच्या घराबाहेर घेऊन जायचे आहेत आणि मुख्य दरवाजा जो असतो तुमचा, जिथून आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते, अलक्ष्मी देखील तिथूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, नकारात्मकता सकारात्मकता ही देखील आपल्या घरामध्ये तिथूनच प्रवेश करत असते. म्हणून आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर तो खूप महत्त्वाचा मानला जातो आणि त्यामुळंच आपण आपल्या घराच्या बाहेर उभं राहायचं आहे. आणि हे जे दोन दिवे आहेत तर ते दोन दिवे तुम्हाला आपल्या दरवाजाच्या वरून खालपर्यंत 3 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. म्हणजे बघा 3 वेळा वरून खाली उतरवायचे आहेत आणि उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचे आहेत. एक डाव्या बाजूला ठेवायचं आहे, एक उजव्या बाजूला ठेवायचं आहे. आता बघा त्या दिव्याखाली तुम्हाला थोडेसे तांदूळ किंवा फुलं ठेवायचे आहेत आणि नंतर त्याच्यावरती हे दोन्ही दिवे ठेवायचे आहेत. दोन्ही दिवे ठेवल्यानंतर तुम्हाला ते दिवे प्रज्वलित करायचे आहेत. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक लिंबू घ्यायचा आहे आणि हे लिंबू देखील तुमच्या घरावरून 3 वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि याचे 2 भाग करून एक उजव्या बाजूला आणि एक डाव्या बाजूला त्या दोन्ही जे दिवे ठेवलेले आहेत तर त्या दिव्यांजवळ हे अर्धा अर्ध लिंबू कापून तुम्हाला ठेवायचं आहे. यामुळं बघा तुमच्या घरामधील जी सर्व नकारात्मकता आहे तर ती सर्व निघून जात असते. तर बघा त्या दिव्यावरती जे लिंबू ठेवलेलं आहे आपण दिव्याजवळ तर त्या लिंबाला देखील तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीचे 2 लिंबाचे भाग करून तुम्हाला दोन्ही दरवाजाच्या उजव्या आणि डाव्या बाजूला ठेवायचे आहेत. हे लिंबू जे आहे तर ते आपल्या घरातील सर्व नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करत असतं. आता आपण बघा मुख्य दरवाजावरती लिंबू मिरची बांधतो दृष्ट लागू नये म्हणून, किंवा गाडीला सुद्धा लिंबू मिरची बांधली जाते, तर ती सर्व नकारात्मकता दूर करण्यासाठीच असतं. म्हणून आपण देखील हे लिंबू आपल्या कापून 2 दरवाजाच्या बाजूला ठेवायचं आहे. यामुळे आपल्या घरामधील सर्व नकारात्मकता बघा निघून जात असते, शोषली जात असते. आणि अशा पद्धतीनं तुम्हाला हे 2 दिवे प्रज्वलित करायचे आहे तुमच्या घराबाहेर. आज नवरात्रीचा 7वा दिवस आहे. कालरात्री देवीची या दिवशी पूजा केली जाते. कालरात्री देवीचा जन्म याच दिवशी झाला होता. कालरात्री म्हणजे काळावरती मात करणारी, म्हणजेच आपल्या घरामध्ये येणारी जी पण नकारात्मकता असेल, जे पण वाईट शक्ती असेल तर त्या सर्वांचा नाश करणारी अशी देवी ही मानली जाते. म्हणून आज असे जे 2 दिवे आहेत तर ते आपल्या घराबाहेर आवर्जून लावायचे आहेत. त्यामुळं आपल्या घरातील सर्व नकारात्मकता निघून जाईल, अलक्ष्मी निघून जाईल. हा जो उपाय आहे तर तो लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी माता आकर्षित होत असते, लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर प्रत्येकानं आवर्जून असे 2 दिवे आज संध्याकाळी नक्की लावा. आपल्याला फक्त वर्षातून एकच संधी मिळत असते हा उपाय करण्यासाठी, तो पण म्हणजे नवरात्रीचा 7वा दिवस म्हणजेच नवरात्रीची सप्तमी तिथी. आणि हा जर उपाय आज जर केला नाही तर हा उपाय तुम्हाला पुढच्या वर्षी नवरात्रीमध्येच करता येणार आहे. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.